अंधेरनगरी चौपट राजा...टका शेर भाजी टका शेर ख्वाजा. गटविकास अधिकारी साहेबांच्या व्हीआयपी दालनात बांधकाम विभागाच्या दालनाची फाटकी चौकट. खालापूर पंचायत समितीची इमारत म्हणजे दूर से देखा तो बहारों की परी, अंदर झांककर देखो तो जगह जगह टूटी फुटी. खालापूर पंचायत समितीचे रायगड जिल्ह्यात औद्योगिक पंचायत समिती म्हणून मोठे नावलौकिक आहे. त्यादृष्टीने लाखो रुपये खर्च करून खालापूर पंचायत समितीची इमारत बांधण्यात आली आहे. मात्र या इमारतीचे काम अक्षरशः निकृष्ट दर्जाचे असल्याचे चित्र दिसून येत आहे. काही वर्षातच या इमारतीची दुरावस्था झाली आहे. इमारतीच्या दुरुस्तीकडे गटविकास अधिकारी यांचे लक्ष नसल्याचे दिसून येत आहे. साहेबांच्या दालनात बांधकाम विभागाच्या दालनाची भिंत फुटून बाहेर आलेली चौकट तर पहिल्या मजल्यावर दादरा चढताना लोंबकळत्या तारा गळ्यात अडकल्यावर स्वर्गाचे दर्शन दिसण्यासाठी ठेवण्यात आले आहेत का, असा सवाल उपस्थित होत आहे. त्यामुळे पंचायत समितीतील अधिकारी, कर्मचारी व नागरिकांचा जीव धोक्यात असल्याचे चित्र दिसून येत आहे. पंचायत समिती बांधकाम विभाग दालनाच्या भिंतीवर गेलेले भले मोठे तडे, दरवाजाची चौकट फुटून पडण्याच्या अवस्थेत आहेत. तर काही ठिकाणी स्लॅबच्या काही भागाचे तुकडे पडत असल्याचे दिसून येत आहे. लाखो रुपये खर्च करून देखील इमारतीचे निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे. मात्र गटविकास अधिकारी साहेबांच्या दालनाचे काम आतून A C, zigzag light, V I P खुर्च्या, खिडकीला लाखोंचे पडदे आतून बाहेरून झकास करण्यात आले आहे. तर बांधकाम विभागाच्या दालनाचे काम करण्यासाठी साहेबांना निधी मिळाला नाही का, असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जात आहे. केपी न्यूजकरिता खालापूर प्रतिनिधी खलील सुर्वे यांची रिपोर्ट.